जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व शूरवीर महाराणा प्रताप यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज हिंदी साहित्यातील एक प्रसिद्ध कवयित्री आणि संत या उक्तीला साजेशी असे संत मीराबाईचं चरित्र आपल्यापुढे इथं मांडण्यासाठी उपस्थित आहे. संत मीराबाईचा जन्म 1498 कुंडली ग्राम राजस्थानमध्ये झाला. त्यांच्या पिताजीचं नाव होतं रतनसिंह राठोड, मग माता वीरकुमारी. अर्थात त्यांच्या आई वडिलांचं कृपाछत्र फार काळ त्यांना लाभलं नाही. त्यांचे वडील 3 वर्षाचे असताना वारले आणि त्यानंतर काही वर्षातच आजी, त्यांची आईसुद्धा वारली. त्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांचे आजोबा दादाराव दुदा राठोड यांनी केला, सांभाळ केला आणि अशा प्रकारे बालपण त्यांचं आजोबा आजीच्या छत्रछायेखाली गेलं. काका विरमदेव हे पुढे मोठी झाल्यानंतर ते राजे झाले आणि त्यांनी मीराबाईचं लग्न जमवण्यासाठी प्रयत्न केला. तेव्हा त्या काळामध्ये मेवाडचं घराणं हे राजस्थानमध्ये सगळ्यात प्रसिद्ध होतं आणि त्यांची कीर्ती सर्वदूर पसरलेली होती. राणा सांगा नावाचा महापराक्रमी राजा होता, ज्यांनी बाबराशी अटीतटीची झुंज दिली, अनेक यवनाच्या बरोबर युद्ध केलं आणि अशा प्रकारच्या घराण्यामध्ये मीराबाईचं लग्न जमवायचं असं तिच्या काकांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे योग आला. मीराबाईचं खरं नाव म्हणजे जसोदा रतनसिंह राठोड, मेडताची राहणारे आणि अशा प्रकारच्या राजा भोजराज जे सिसोदिया वंशातले, त्यांच्याशी तिचं लग्न झालं. अर्थात लग्न जर झालं तरी मीराबाईचे आजोबा जे होते ते विष्णुभक्त होते, वैष्णव होते आणि धर्माचरणामध्ये त्यांचं जास्त लक्ष असल्यामुळे ते संस्कार मीराबाईवर झाले आणि मीराबाईच्या मनावरती कृष्ण भक्ती ही बिंबली गेली. कृष्णाशिवाय कुणी नाही. लहानपणी ते कृष्णाची मूर्ती घेऊन फिरायचे आणि म्हणायचे की कृष्णच माझा पती आहे, मी कृष्णाशी लग्न केलेलं आहे असं म्हणायचे. परंतु त्यांना काकांना वाटलं की पुढे बदल होईल. तरुण झाल्यानंतर तिचं लग्न झालं आणि अशा प्रकारे मेवाडची सून झाली. मेवाड म्हणजे प्रसिद्ध महाराणा प्रताप ज्या घराण्यामध्ये जन्माला आले त्यांच्या या राजस्थानी लोकांच्याबद्दल किंवा महाराणा प्रतापबद्दल किंवा राजपूत लोकांच्याबद्दल सुभद्रा कुमारी चौहानने असं म्हटलेलं आहे की आओ बच्चो तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की, ये है अपना राजपुताना नाज से तलवारों पे, इसने सारा जीवन काटा बरछी तीर कटारों पे, ये प्रताप का वतन पला है आजादी के नारों पे, कूद पड़ी थी यहाँ हजारों पद्मिनी अंगारों पे, बोल रही है कन कन से गुरबानी राजस्थान की, आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की. अशा प्रकारे शौर्याचा इतिहास ज्यांच्याशी आहे, त्यांच्यापाशी आहे, अशा रजपूत घराण्यामध्ये जन्मलेली आणि महाराणा प्रतापच्या पूर्वजांच्या मध्ये मीराबाईचं लग्न झालं. कारण भोजराज हे महाराणा प्रतापच्या अगोदरचे राजे होते, त्यांचा काळ अगोदरचा. त्यानंतर महाराणा प्रताप हे मेवाडचे सिसोदिया वंशात राजे झाले. आणि अशा प्रकारे हे राजस्थान म्हणजे एक शौर्याची भूमी आहे. मीराबाई या घराण्यामध्ये आली, पण मन त्याचं संसारामध्ये रमलंच नाही. ती कृष्ण भक्तीमध्ये रंगून जायची. आणि गुरु त्यांचे जे होते ते त्या गुरूंच्या चरणापाशी तिने आपलं सर्व आयुष्य वाहून टाकलेलं होतं. तेव्हा रैदास किंवा रोहिदास, ज्यांना रविदासही असं म्हणतात राजस्थानमध्ये, त्या चर्मकार वंशातील अशा सत्पुरुषाच्या सानिध्यामध्ये मीराबाईचं आयुष्य गेलं. संत संघ हीच मीराबाईची जीवनातील खरा अर्थ होता. तिला वाटायचं की या जीवनामध्ये काही अर्थ नाही, हे राजकाज राजकारण, त्यानंतर राणी वगैरे हे तिला काही आवडत नव्हतं. अगदी साज शृंगार करून राजमहालात राहावं ते बी नाही आवडलं. आणि पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून हातात वीणा घेऊन चिपळ्या घेऊन ती प्रभूचं गीत गायची, भगवान श्रीकृष्णाचं गीत गायची. तेव्हा अशा प्रकारची कृष्ण काव्य रचना मीराबाईने केलेलं आहे. मीराबाई आपल्या परमेश्वराविषयी, आपल्या आराध्याविषयी म्हणते की विष का प्याला राणाजी भेजो, पिबत मीरा हासी रे, साप का पिटारा राणाजी भेजो, फुलमाला बनी रे, मेरे तो अपने गिरिधर नागर मुझे बचावे. तर अशा प्रकारची गीतं गात ती फिरायची. आणि हे काही राजघराण्याला पसंत नव्हतं, कारण तिच्या लवकरात भोजराज म्हणजे तिच्या पतीचा मृत्यू झाला आणि देवर रतनसिंहाने तिचा खूप छळ केला. अर्थात छळ केला म्हणजे घराण्याला शोभेल असं वर्तन नाही असं त्यांना वाटायचं, कारण राजघराण्यातल्या स्त्रीनी पडद्याच्या आड राहण्याची पद्धत होती आणि मीराबाई संत सज्जनांच्या बरोबर संतांच्या सानिध्यामध्ये सतत फिरायची, तीर्थयात्रा करायची, त्यांना पसंत नव्हतं, त्यामुळे त्यांनी विषप्रयोग केला, परंतु तोही सफल झाला नाही. साप एक पेटारातला भेट म्हणून दिला, त्याच्यामध्ये साप ठेवलेला होता, पण सापानेही दंश केला नाही. आणि अशा प्रकारे मीराबाई पुढे म्हणते, बसो मेरे नयन में नंदलाल, मोहनी सूरत मोहनी सूरत सावली मूरत, नयना बने विशाल, अधर सुधारस मुरली राधत, ऊर वैजंती माल. अशा प्रकारचं सुंदर वर्णन त्यांनी आपल्या काव्यामध्ये केलेलं आहे. श्रीकृष्णमय त्यांचं जीवन झालेलं होतं. पुढे ती म्हणते, शूद्र घटिका कटितट शोभत, नुपुर शब्द रसाळ, मीरा के प्रभु संतन सुखदाई, भक्त बछल गोपाल. आणि मीराचे जे प्रभू आहेत ते भक्तांच्या हाकेला वो देतात, धावून येतात. अशा प्रकारे मीराबाईचं जीवन भगवान श्रीकृष्णमय झालेलं होतं. राजस्थान, उदयपूर, जयपूर, आरवली, एकलिंगजी, चित्तोडगड, हल्दीघाट याच्या दर्शनाने राजस्थानमध्ये गेल्यानंतर मन भरून येतं. एक दैदिप्यमान इतिहास या राजस्थानमध्ये घडला. शौर्याची अखंड परंपरा राजस्थानमध्ये होती आणि त्याच घराण्यामध्ये किंवा त्याच रजपुताच्या वंशामध्ये एक मीराबाई नावाची संत झाली. अर्थात आपल्याकडे ज्याप्रमाणे आपण काही महिला संत आपण महाराष्ट्रामध्ये बघतो, मुक्ताबाई असेल, बहिणाबाई असेल, त्याप्रमाणे राजस्थानमध्ये फार थोड्या संत होऊन गेल्या. त्यात राजघराण्यातील तर विशेषतः मीराबाईचं नाव घेतलं जातं. आणि या राजघराण्याच्या दर्शनाने आणि तिथं असलेल्या वास्तूने मन भरून येतं. चित्तोडगडावर राणी पद्मिनीचा महाल आहे. चित्तोडगड म्हणजे जिथं पद्मिनीचे घराण्यातील लोक पद्मिनी म्हणा किंवा त्यानंतर मीराबाईच्या घराण्यातील लोक राज्य करत होते, त्या चित्तोडगडावर राणी पद्मिनीचा महाल आहे, जिने हजारो स्त्रिया घेऊन अल्लाउद्दीन खिलजीनं आक्रमण केलं तेव्हा जोहार केला आणि अग्नीला त्यांनी साक्षी मानून आपली आबरू वाचवण्यासाठी त्यांनी जोहार केला. तिथं असलेला विजयस्तंभ, कीर्तिस्तंभ, कालिका मंदिर मन वेधून घेते. आणि कुंभ श्यामाचे मंदिर, यास मीराबाईचे मंदिर म्हणतात, ते राणा कुंभाने बांधले, ते अधिक आकर्षक असं आणि मन वेधून घेणारं असं मंदिर आहे.
अशी मीराबाई ज्या वंशात ची सुनबाई, या वंशामध्ये एक गर्वाचा इतिहास घडवला गेला. या वंशामध्ये अनेक पराक्रमी राजे झाले. त्याच वंशामध्ये मीराबाई नावाची संत ही जगप्रसिद्ध झाली. मीराबाईचं काव्य राजस्थानाच्या घराघरात पोचलं. पुढे राजे गेले, राजघराणी गेली, पराभूत झाली, मोगलांचे चाकर झाले असतील, परंतु मेवाडचं घराणं कधीही मोगलांना शरण गेलं नाही. महाराणा प्रताप अकबराला कधीही शरण गेले नाही. मरेपर्यंत लढत राहिले, असं स्वाभिमानी घराणं होतं. आणि याच घराण्यामध्ये मीराबाईसारखी एक अत्यंत पावन, अत्यंत पवित्र अशी स्त्री जी संत म्हणून प्रसिद्धीस आली, त्या मीराबाई. चित्तोडगड, डाकोर, पुष्करात, द्वारका या ठिकाणी मीराबाईचं कृष्ण प्रेम साकार झालेलं असतं. आणि मीरा कहे प्रभु ब्रजवासी, तुम मेरे ठाकुर मैं तेरी दासी, अशी गीत गात गात कवी कवयित्री, संत कवयित्री मीराबाई आपले गुरु रविदासाबरोबर, किंवा रैदास म्हणतात तिकडं, रविदासही म्हणतात त्यांना, अत्यंत ज्यांच्यावरती तिची भक्ती होती अशा गुरुच्या बरोबर मीराबाईनं प्रयाग, मथुरा, वृंदावन, जयपूर, पुष्कर अशा यात्रा, तीर्थयात्रा केल्या. आणि तिच्या घरच्या लोकांच्याकडून, राजघराण्याच्या लोकांच्याकडून छळ झाल्यानंतर मीराबाई बाहेर पडल्या घरातून, कारण त्यांना कशाचंही आकर्षण नव्हतं. आपण कोणत्या मोठ्या घराण्यातले आहोत याचाही त्यांनी कधी विचार केला नाही. एकाच कृष्ण भक्तिमय त्यांचं जीवन झालं. त्या घराच्या बाहेर पडल्या आणि वृंदावनला येऊन राहिल्या. त्यानंतर या राजघराण्याला उतरती कळा लागली, शत्रूची आक्रमणं होऊ लागली आणि मीराबाई घरातून बाहेर पडल्या आणि संकटं आपल्यावर येऊ लागली. अशी भावना झाल्यानंतर मीराबाईच्या धीरानं त्यांना पुन्हा घरी येण्याचं आवाहन केलं, आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सांगितलं की आता मी कृष्णमय झाले, माझे गिरिधर हेच माझं दैवत आहे आणि भगवान श्रीकृष्णाशिवाय मला कुणाचंही आता आकर्षण नाही. तेव्हा मीराबाईनं अशा प्रकारे आयुष्यभर भगवान श्रीकृष्णाची काव्यरचना केली, भगवान श्रीकृष्णाची भक्ती केली आणि इसवी सन 1547 साली मीराबाईचं निधन झालं.
त्यामुळे मीराबाई हे राजस्थानच्या इतिहासामध्ये कवयित्री म्हणून, संत कवयित्री म्हणून अजरामर झाली. मेवाडचं घराणं जगप्रसिद्ध आणि भारत प्रसिद्ध आहे. त्यांची कीर्ती अखंड राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराणा प्रतापनंतर मोगलाशी झुंज दिली. ज्या महाराणा प्रतापने मोगलांना कधीही दाद दिली नाही, त्यांना अडवण्याचं, रोखण्याचं काम महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि अशा प्रकारे एक गौरवशाली इतिहास असलेल्या मेवाडच्या घराण्यामधली ही संत कवयित्री अमर झाली. अशा प्रकारच्या या महाराणीला, महाराणी असून संत वृत्तीच्या असलेल्या मीराबाईला एक संत म्हणून जगप्रसिद्धी मिळाली. त्या मीराबाईला या प्रसंगी नमन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.